नमस्ते, मी अश्विनी, साई सौम्या सिस्टर चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. ताटात एक हिरवी भाजी पाहिजेच असं एक माझा एक अठ्ठा चालूच आहे. म्हटलं आता ना करड्याची भाजीच बनवावी. करड्याची भाजीसाठी ना हरभऱ्याची डाळ वगैरे भिजत घातलेले, जशी आपण नेहमी हिरव्या भाज्या करतो ना सेम त्याच पद्धतीचं. म्हटलं भरपूर अशी कमेंट आहेत ना, मग सगळ्याच कमेंटची उत्तरं मला पटपट देता येणार नाही, कारण की कमेंट भरपूर आहेत. मी एक एक द्यायचं लागले, जसं जमेल तसं मी सगळ्याच कमेंटचे उत्तरं देणार आहे. पण म्हटलं चला आता थोडंसं व्हिडिओ थ्रू देऊया. तर काल अशी कमेंट आली होती की ताई तुझी डिलिव्हरी आता ना सासरी होणार आहे का माहेरी होणार आहे? तर माझी डिलिव्हरी ना माहेरीच होणार आहे आणि एप्रिलमध्ये होणार आहे. आणि विशेष म्हणजे डिलिव्हरीची तारीख कशी दिली आहे सांगू का? सईची आपली 26 एप्रिल जन्मतारीख आहे का, त्याच दिवशी मला डिलिव्हरीची तारीख दिलेली आहे. आणखीन एक अशी कमेंट होती ताईची की ताई तुला बोलताना खूप दम लागतो, असं म्हणतात की प्रेग्नन्सीमध्ये खूप दम लागला की थायरॉईडचा वगैरे त्रास असतो का, बघ चेक करून बघ. तसं काही नाही आहे. जे काही मला काही थोडेसे बरेच प्रॉब्लेम आहेत ते डॉक्टरांना काही वेळा सांगितले होते. डॉक्टर म्हणले की प्रेग्नन्सीमध्ये असं काही होतच असतं, त्यामुळे थोडंसं तुम्ही दुर्लक्ष करा आणि धावपळ आणि दगदग हे पण त्याचं कारण असेल. त्यामुळे ना मला थोडंसं दम लागतोच लागतो, त्यामुळं मला ह्या गोष्टीची चिंता करायची काहीच गरज नाही. पण सगळे ताईंना किती आपुलकीने माझी काळजी करतात की हे चेक करून घे, ते चेक करून घे, परत तुला काय ढोवायला लागले असतील तर सांग, ते आम्ही किती जरी लांब असेल तर तुझ्यापर्यंत आम्ही पोहोचू. इतकं मनाला आनंद शांतता वाटायला लागली ना 3-4 महिन्यामध्ये, जे मला ना थोडंसं सारखं एक टेन्शनमध्ये असायचं की आता ह्याच्यानंतर का होईल की का होईल, कारण की हे काय सांगावं लागत नाही तुम्हाला, 2 मुली असल्यानंतर तिसरा चान्स घेणे म्हणजे खूप अतिरिस्क आहे. त्यामुळं मी खूप टेन्शनमध्ये होते, पण आता ना थोडीशी टेन्शन फ्री झाले तुमच्या सगळ्यांमुळं. एवढ्या सगळ्या बहिणी ताई माझ्या दादा माझ्या पाठीमागे आहेत, मला एवढं काही चिंता करायची गरज नाही. आणि स्वामी तर माझ्या पाठीमागे आहेतच आहेत, रोज श्री स्वामी समर्थ लिहिणं तर चालूच आहे माझं. तर ना सकाळची म्हणजे आपल्या दुपारचे जे जेवण आहे ते जेवण झाली आणि हे पण आत्ताच आले. तर जी काय सकाळची साडी होती चेंज करून घेतली, कारण की थंडी आणि साडी ओली झाल्यामुळे म्हटलं चला चेंजच करून घ्यावं. तर आज ना म्हणजे आता इतके दिवस कुणाला माहिती नव्हतं कुठलीच गोष्ट, तर का नुसतं ब्लॉग टाकलाय तुम्हाला सांगते. आपले पाहुणे रावळे असू दे किंवा शेजारचे असू दे, तुम्हाला मी ब्लॉगमध्ये जेव्हा मी टाकला होता कालचं एवढं बोलले होते की माझ्या जावांना सुद्धा काही माहिती नाहीये. तर तुम्हाला सांगते, सकाळी असंच मी कपडे वगैरे धुवून दररोज एक प्रेग्नन्सी राहिल्यापासून किमान एक 2-3 कांड्या तरी ऊस मी खात असते, शरीराला चांगलं असते म्हणून. कारण की मला ज्यावेळेस मला थोडंसं त्रास झाला त्यावेळेस ना मला काहीच खाऊ वाटत नव्हतं, ऊसाशिवाय काहीच मला गोड लागत नव्हतं. मग नेहमीप्रमाणे 9-9:30 वाजता उन्हात बसून ऊस खायचं आणि परत त्याची तयारी लागायची, असं माझं रुटीन. एकदम धाडदिशी अशा ताई आल्या मी ते म्हणजे एक्सेप्टच केलं नव्हते की आशाताई माझ्याकडे येतील, करतील, कारण की आता बघा त्यांच्या वडिलांना जाऊन एक 10-12च्या दिवस जास्त झालेत आता. आणि त्यांच्या त्या दुःखात होत्या आणि त्या इकडे येऊन सासरी येऊन पण ना 5-6 दिवस झाले आणि त्यांना मी रोज लगातार भेटायला जाते. आणि आज पण जावावं, पण दुपारी जावावं, पण कुठल्या तोंडात जावं हेच कळेना, कारण की मी दररोज त्यांच्याकडे जायची. ह्याच्या अगोदर 3 महिने पण जायची ना, 4 महिने, किंवा मी कधीच काही सांगितलं नाही. माझे गुपित ते गुपितच ठेवले होते. आणि कालच त्यांच्याकडे जाऊन आले होते ब्लॉग टाकायच्या अगोदर, त्यावेळी पण सांगितलं होते. पण आशाताईचा एक स्वभाव बघा तुम्ही, माझ्या मते तर बघा म्हणजे किती त्यांचं दुःख सगळं बाजूला ठेवून त्यांनी सकाळी म्हणजे माझ्या धीराने भाऊंनी बघितलं होतं वाटतं की असं असं अश्विनी वहिनीचं असं आहे. तर त्यांना जेव्हा कळलं, सगळ्यात आधी बघा गरम गरम मला शिरा आणून दिलेले आहे. तर मी निम्मा खाल्लाय, निम्मा असा ठेवलाय दुपारी खाण्यासाठी. मस्त साजूक तुपातलं चारोळ्या, काजू, बदाम, पिस्ता जे काही शिऱ्याला लागतंय सगळं सगळं आशाताईने ना गच्च फुल्ल डब्बा भरून गरमागरम माझ्यासाठी आणलं. तर माझ्या सगळ्यात पहिला डोहाळा जर जावांमध्ये जर बोललं तर आशाताईनेच ना, आपल्या शेजार पाजार हे ते जर म्हटलं तर आशाताईने माझा डोहाळा पुरवलं. इतकं भारी वाटत होतं आणि एक प्रकारची लाज पण वाटत होती की मीच त्यांना सांगितले नाही आणि त्याच आले त्या. तर <laughs> आनंद झाला. आईच्या गळ्यात पडल्या की आईना आत्या बोलतात, आत्या मी आता तिसऱ्यांदा काकी होणार आहे, तुम्ही आजी होणार आहे. अश्विनी म्हणजे असू द्या, तुम्ही नाही सांगितलं तर ठीक आहे, समजून घेतलं हे महत्वाचं आहे. आणि अजून एक सांगते, त्यांनी पण मळ्यातून येताना भरपूर अशी बोरं आणले. तर ती बोरं आणि तांदळाची भाजी कुणी आणले ते सांगते. तर नुसती कॅरी बॅगात बाजूला काढले गाठ, तर इतकं छान त्याचा सुगंध येतोय ना, बघूनच तोंडाला लागले, पाणी सुटायला लागले. तर जे मळ्यातले म्हणजे जे मैत्रिणी झालेत आता माझ्यासोबत जे काम करत होते, तर त्या सगळ्या माझ्या मैत्रिणी झाल्यात. तर माझ्यापेक्षा जास्त वयाच्या आहेत, एक दोन माझ्या वयाच्या आहेत. तर त्या सगळ्या ज्या आत्या आणि ज्या माझ्या वयाच्या आहेत त्यांची नावं का मी घेत नाही, इतकं माझी काळजी करतात ना, त्यांना सुद्धा कळल्यानंतर लगेच बघा अशी ह्यांच्याजवळ अगदी ताजी टवटवीत अशी ना तांदळाची भाजी काढून आणली. बघा त्यांचं काय आता फायदा तोटा की काय आहे, आपण त्यांच्याशी गोड बोलतो, ते आपल्याशी बोलतात, एक नातं निर्माण झालेलं असते की असं असं अश्विन त्याचं कळलंय बोलल्यानंतर हिरव्या भाज्या दुसऱ्याच्या रानात काम करायला जातात, त्यातनं वेळ काढून बघा अशी हिरवी भाजी छान तांदळाची. आणि ना ते बोरं कशात काढू, एक पाटीच घेते. तर आपण ना ही कढई घेऊया आता. तर मग इतकी छान बोरं दिलेत ना खास माझ्यासाठी. जेव्हा त्यांनी म्हणजे जेवणाच्या वेळेस ब्लॉग बघितला, तुम्हाला सांगते घरी गेल्यानंतर त्यांनी लगेच कामाला लागल्या. इतके छान बोरं दिलेले इथं. आपण एक बोरं खाऊन बघूया, गोड एक आंबट आहे. आणि विशेष म्हणजे आपल्या आईलाच बोरं खूप आवडते.
चांगलं आहे की नाही बघणं गरजेचं आहे. एकदम गोड. आपले तर आंबट आहेत ना?
अजून पिकलं नाही दादा.
हा, पिकलं नाही. इतकं भारी गोड आहे ना. आता मी ना वाटी धुवून ना बोरं घेणारच आहे खायला. मग पहिला आईने देणार, आईने आवडणार आहे. सईपरी आली की सगळं संपणार आहे. त्यांनी असं तेवढं संपणार नाही, पोरीसाठी ठेवणारच आहे. पण बघा, 3 महिने मी ह्या गोष्टीला मुकले असं वाटायला लागलं मला, कारण की 3 महिने आधी सांगितलं असते मला चांगलं चांगलं असं खायला, लाड लाड पुरवायला मला पण आता म्हणजे ते पुरवून घ्यायला तर भारी वाटायला लागले. तर खाल्ला त्यांचा शिरा पण गरम गरम खाल्ला, त्यातलं पण थोडासा मी सईपरीला ठेवला. ते एक कारण मी सांगते, कारण की शिरा ना आपला खूप म्हणजे खूप टेस्टी झाला अशा त्याचा, कारण त्याच्यामध्ये त्यांनी भरभरून प्रेम वगैरे दिलेली आहे. आता मी थोडं बसूनच बोलणार आहे, कारण बघा बरेच असे कमेंट येत होते की अश्विनी तुला बोलताना वगैरे जिना चढताना धाप लागत होते, तर हेच कारण आहे. जेव्हा मी सोलापूरला गेले होते ना तेव्हा तब्येत थोडीशी वीकच, अतिच वीक होती, तर दम लागतो बोलताना, हे कारण आहे. तरी पण काम करावं ते करावंच लागतं, पण थोडंसं स्पीड थोडंसं मी कमी केलेलं आहे. बरेच ताई परत आज कमेंट केले, तर आजपासून मला 5वाच महिना लागलेला आहे. आणि सिझर का नॉर्मल आधीची डिलिव्हरी ते पण सांगते. तर सई आणि परिचय दोन्ही डिलिव्हरी जे आहे ते अगदी नॉर्मल असे माझे डिलिव्हरी झालेले आहेत, सिझर वगैरे काहीच नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझी ट्रीटमेंट कुठं चालू आहे, तर माझी ट्रीटमेंट आपल्या सांगोल्यामध्येच ना. आता बरेच ताई, आता बरेच सबस्क्रायबर आपल्या आजूबाजूचे आहेत, ओळखीचे आहेत ते डॉक्टर सगळ्यांचे. तर केळकर म्हणून आहे, सई परीच्या वेळेस पण आम्ही तिथंच ट्रीटमेंट घेतलेलं आणि इथंच ट्रीटमेंट घेतलेलं. फक्त आता ह्या प्रेग्नन्सीमध्ये बदल काय जाणवतोय दाखवत सांगते तुम्हाला. सई आणि परीच्या वेळेस मला भरपूर असं त्रास आणि उलट्या दोन्ही पण झालेले होते. आता ह्या तिसऱ्या प्रेग्नन्सीमध्ये फक्त कधी मला त्रास झाला, दुसऱ्या महिन्यात मला कसलाच त्रास झाला नाही, कसलाच म्हणजे कसलाच नाही. तुम्हाला सांगते, तुम्हाला माहिती आहे सगळ्यांच्या घरी मी माळाला स्वयंपाकाला जात होते त्यावेळेस मला दुसरा महिना होता. परत माझ्या घरचा स्वयंपाक, 50 माणसाचा स्वयंपाक चुलीवरती एकटीने एवढं पहाटे उठून 1:30-2 वाजता ते सगळं बनवला. त्याच वेळेस मला थोडंसं परत नंतर 15 दिवसांनी जेव्हा आपण जातो ना रुटीन चेकअपला, थोडंसं प्रॉब्लेम दाखवला. म्हणजे काय झालं, काम माझं झालं जास्त, तर त्यावेळेस काही मला त्रास झाला नाही. जेव्हा घटस्थापना होती आणि माझे उपवास असते तुम्हाला माहिती आहे, त्यावेळेस मात्र 5व्या का 6व्या माळेच्या दिवशी बघा मला थोडंसं ऍसिडिटी म्हणून जे त्रास झाला, तिथून मला बरोबर एक 20 दिवस तरी ना जरा बऱ्यापैकी त्रास झाला. तिथून काय मला परत दिवाळी आल्यानंतर इतका त्रास झाला नाही. म्हणजे सईपरीच्या बाबतीत जेवढं मला त्रास झाला तेवढं मला थोडंसं कमीच झाला त्रास. इतका मला ह्या प्रेग्नन्सीमध्ये त्रास नाही, फक्त दम लागणे, जास्त वाकायला वगैरे थोडंसं प्रॉब्लेम आहे मला, डॉक्टरने पण ते सांगितलं, त्यामुळे मी वाकत नाही, वाकलं तर मला त्रास होतोच होतो. आणि अशा काही गोष्टी आहेत.
त्यामुळे म्हटलं आज कमेंट आले सांगावंच, काही नाही सीझर वगैरे काही नाही, अगदी नॉर्मल आहे. आणि जेव्हा माझं हे सगळं हे जे मी काय स्टडी केले ह्या प्रेग्नन्सीबद्दल, जेव्हा माझं ना आता तुम्ही सगळे बोलताय, तुमचे आशीर्वाद आहेत की 100% जे आपल्याला पाहिजे ते साध्य होणार आहे. आणि माझं तसंच जर 100% स्वामींच्या कृपेने साध्य जर झाले, जे मी टिप्स सगळे मी आखले योजले होते ना, ते मी तुमच्याशी सगळं सगळं शेअर करणार आहे. जसं माझं भलं होईल ना तसं तुमचं पण मी भलं होऊ दे असं माझ्या मनासारखं असणार आहे. तर चला आधी बोरं खाऊन घेते, परत मला ह्याच्याकडनं गहू वगैरे काढून घ्यायचंय, लक्षात राहत नाही म्हणून फ्रीजवरती बघा अशी पाती ठेवलेली असते. तर हे पण मळ्यात आले की दमून येतात, एक तासभर झोपलं की परत जायचं असते त्यांना मळ्याला, मग मला लक्षात राहत नाही कामाच्या नादात. मग परत त्यांच्याकडनं मला थोडंसं गहू पण काढून घ्यायचंय कणगीमधला, दळायला पण उद्या घ्यायचं, आज काय नाही. तर चला पूर्वी जरा पटकन उतरते. होय हो, हे मनी प्लांट जरा वर चढवायचं आहे, दुसरीकडे चालू झालंय. कसं चढवायचं ह्याला? मध्ये चढलेलं लकीन तोडल्या लोक असं वर चाललंय, इकडे चाललंय,
त्या ह्याला जाऊ दे गुंडाळा त्यात.
इथं वरच जाणार त्याच्यावर.
मग वर जाती, ह्याच्यावर जाती.
ह्याच्यावर म्हणून कसं जाईल? इकडं आहे गहू, इथं आहे. त्याला कर लागतंय सोय हो. तेव्हा पावसात तुटलं होतं ते. अरे बाबा लॉक आहे की एका बाजून जाईल का? हा ना चावी.
आणि चालू.
कितीही जर आपण चांगला विचार करायला गेलो, चांगलं वागलो तरी ना म्हणतात की नाण्याला दोन बाजू असते. किती जरी लोकांना काही आपण सांगायचं जर प्रयत्न केले ते निगेटिव्ह कमेंट करणारच, कारण की त्यांची ना ती मानसिकताच तशी असते की आपण दुसऱ्यांना नावं ठेवण्यातच आपल्याला खूप भारी वाटतं. असो त्यांना भारी वाटो, त्यांच्या मनाला खूप छान वाटतं ना, त्या गोष्टीचा मला खूप आनंद आहे की काही गोष्टी निगेटिव्ह कमेंट केल्या त्या ताई त्यांना आनंद वाटतो तर मला पण आनंद वाटते. तुम्हाला खूप शुभेच्छा, तुम्हाला आनंद झालाय तर. तर एका ताईचं असे कमेंट होती की ताई तुझी तब्येत बारीक झाली. हो खरंच बारीक झाले, हे का माहिती ह्या 6 महिन्यामध्ये माझं थोडंसं वजन वाढलंच होतं. बरेच ताई कमेंट करत होते की अश्विन तुझं वजन वाढलंय, 72 किलो वजन होतं. तुम्हाला आता सांगते, जेव्हा मी चौथ्या महिन्याची ना ट्रीट म्हणजे आपलं रेग्युलर रुटीनला जेव्हा गेले होते ना दवाखान्यात, तर माझं 70,400 माझं वजन दाखवले, म्हणजे दीड एक किलो तर माझं वजन कमीच झालं आहे. माझं मला जाणवतं थोडेसे हात वगैरे बारीक झालेले आहेत. तर म्हणजे त्रास काही इतका झाला नाही, पण थोडंफार मनामध्ये कणकण टेन्शन असतंच ना, त्या टेन्शनमुळे थोडंफार झालेलं असेल. तर इतके छान ना 5-6 कमेंट आलेत की ताई तुझे सासरे ना परत येते, तू काही काळजी करू नको. जेव्हा मी या गोष्टीचा निर्णय घेतला होता ना, अण्णांचा आशीर्वाद पण घेतला होता. पण आपण जेव्हा आशीर्वाद घेतो ना, आपल्या मनात म्हणजे चाललेलं असते भावनांचा खेळ की असं होऊ दे अण्णा, तसं होऊ दे अण्णा, कारण की दररोज देवपूजा केलं की अण्णांच्या फोटोला एक फुल व्हायची मला सवय आहे. त्यांचा आशीर्वाद घेऊनच असं केलेलं आहे. माझी खरंच खूप इच्छा आहे की अण्णा आपल्या घरी परत यावं, असं मला खूप असं वाटतंय. तर पोरींनी बघा पेरूला इतकं ना क्रॅश पाडलेलं आहे तर की माझं पेरू का तुझं पेरू, दररोज पेरू पिकते का हे दोघांचं चेक करून जात असते दोघं पण.
तसं तर मी तुम्हाला खरं सांगते, मला नॉनव्हेज खूप आवडायचं, पण जेव्हापासून ना मी प्रेग्नेंट आहे तेव्हा म्हणजे कळलं, तेव्हापासून मला बिलकुल नॉनव्हेज वगैरे काही खाऊ वाटत नाही. पण जेव्हा हे घरी आणतात ना त्यावेळेस चला आता हे आणले तर आपल्यासाठीच आणलेत म्हणून ना मी अशीच खायचे, पण इतक्या आवडीनं नाही. मी तर माझ्या आईला सारखी म्हणायची, अगं मी आईला ताई म्हणते, ताई मी चहा किती प्यायची ह्यांच्याबरोबर, किमान दिवसातून 4-5 वेळा चहा व्हायचा. चहा माझं 100% बंद झालेला आहे. हे एक माझ्यासाठी चांगली गोष्ट आहे. की ती मी कांदा खायची, कांद्याचा वास मला बिलकुल सहन होत नाही. एका ताईची कमेंट आली होती, त्यांची कमेंट वाचून इतकं पॉझिटिव्ह एनर्जी आले ना, खूप पॉझिटिव्ह मला एनर्जी आले. त्यांचं जे अनुभव ऐकून मला ते म्हणजे भारी वाटतंय. आणि दुसरी गोष्ट बरोबर आहे, नॉनव्हेज खाणं खरंच मला पण आता ते ठीक वाटे ना. आणि आता आपण एका बाळाला चांगल्या भावनेने जन्म देतोय तर कशाला आपण नॉनव्हेज किंवा अंडी वगैरे काहीतरी खावावं. पण अंडी आई बोलतात की अश्विनी तू किमान दररोज एक तरी अंड खात जा, कारण की मी अजून तरी प्रेग्नन्सीमध्ये किंवा अंड खाल्लंच नाही. आणि ह्याच्या अगोदर पण तुम्हाला कधी ब्लॉगमध्ये अंडी वगैरे कधी घरी आणलेलं दिसलेलं नाही आहे. पण हे बोलतात की अश्विनी आपण देशी अंड आणू, दररोज एक अंड खा. पण गुरुवार मार्गशीर्ष महिन्याचा एक आडवा येतो, ते एक मला त्याची एक मला भीती वाटते. पण आईला विचारून आणि तुम्हाला पण विचारून हे गोष्ट चालू आहे म्हणून तुमच्याशी मी शेअर केले. फक्त गुरुवारच्या दिवशी आम्ही हे आज स्वामींचा आणि गुरुदत्ताचाच वार आहे म्हणून 100% पाळतोच पाळतो गुरुवारी. त्यामुळं ना विचार करणार आहे अंडीचं. आणि आजपासून ना एक विचार केलं कमेंटनुसारच, कारण की आता ना खूप गॅप पडलेला आहे आणि इतकं सुचत नाही. तर दररोज संध्याकाळी 2 बदाम भिजवायचे आणि सकाळी खायचे, आणि सकाळी एक कप भर का होईना दूध प्यायचं, असं चालू करावं असं तर माझं म्हणणं चालू आहे. अरे अरे हे असं असतं, घरचं असलं का नाही काही करायला. हे चल चल चल, सगळं झाड खाऊन टाकलं. चल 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 चल. करते सांग, झाडं का खाते तू? तुला बांधू का ह्यांच्यासारखं, बांधू का, बांधू का तुला? पळती उठली की सारखी. इकडे इकडे लाड कर तिकडे, लाड कर तिकडे. 4च्या नंतर आईचं शेळ्याचं चालू असतंय, माझं गार्डन साफ करायचं, झाडू भांडी वगैरे, आणि सगळं झालं की नाही मी आणि आईच्या म्हणजे गार्डनमध्ये गप्पा चालू असतात. किमान ह्यांनी घरी येईपर्यंत, तर ह्यांना घरी यायला 6:30 वाजतात. ह्यांनी आले की लकी ह्यांच्या मागे लागतो. आणि शेळ्या पण ह्यांना बघत असतात, कारण की हे मळ्यातनं येताना थोडं का होईना हिरवं ना गवत त्यांना ताजं ताजं दररोज अंड जाते. तिथनं मग हे फ्रेश वगैरे होतात, मळ्यातले कपडे वगैरे मग काढतात. आणि मळ्यातले कपडे म्हटले की काय बोलायचं काम नको, इतकी घाण वगैरे असतात ना, काही सांगू नका. आणि थोडंफार गप्पा मारून मग तिथून मग जे काय संध्याकाळचं बाहेरचं जे काम आहे ते सगळं आटपून आणि तिकडं सई लगेच चपाती द्यायला गेली लकी. तर असं आमचं रुटीन असतं.